श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आता वाजलेले आहे 11. तर बघा, सगळं काम माझं आवरून झालेलं आहे. देवपूजा वगैरे सगळं झालेली आहे. किचनचं पण सगळं आवरलं गेलेलं आहे. आणि सकाळी मी पूर्ण ब्लॉग टाकणार होते, पण पिल्लूची तब्येत थोडी बरी नव्हती, कारण तिला सर्दी झालेली होती, तर ती खूप कुरकुर कुरकुर करत होती. तर आता ती उठलेली आहे, तिला पण दाखवते तुम्हाला. स्टार्ट. तर बघा, शिवांशी पण आता उठलेली आहे. पिल्लू, बरी का तुझी तब्येत? बरं वाटतंय तुला आता? बरी का तुझी सर्दी? बरं म्हणती ती आता.
जीभ दाखवते जीभ.
हो. तर आज आता आम्हाला केंद्रात जायचं आहे. आज जे दत्त जयंती ना, तर मग आज 12ला आरती असती. तर मी, आई, शिवांशी आम्ही सगळे आता केंद्रात जाणार आहोत. आज आता तिला सर्दी असल्यामुळे आम्ही काही तिला आंघोळ वगैरे घालणार नाही आहे. आज तिला फक्त कपडे वगैरे चेंज करून, गन पावडर वगैरे करून तिला केंद्रात घेऊन जाऊ. हो ना आई?
हो.
आंघोळ वगैरे घातली अजून सर्दी वगैरे वाढती मग बाळाची.
बाळाले गाणं म्हणते. हडग गाई हरकोली, बाळाच्या काखात कुरकोली, बाळ गेलंय बोराला, संग नेत पोराला, बाळाची बोर सांडले, पोर लागले ते याचायला, बाळ लागलंय नाचायला.
तिला असे गाणे खूप आवडतात. बघा ती आईकडे कशी बघती, आई तिच्यासाठी गाणं म्हणती. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, पिल्लूची पण तयारी झालेली आता आणि ती खूप खुश आहे. केंद्रात जायचं आहे तिला तर. हो ना पिल्लू? बोल तू, बोल बोल बेटा बोल. तिला त्याच्या पायासोबत खेळायला खूप आवडतो. हो ना बेटा? बोल बोल बोल, चल चल. आणि आता एक मिनटं पण असं सरळ राहत नाही ती, आता लगेच पालथं पडायला बघती, पालथं पडती. जायचं बेटा केंद्रात, जायचं आपल्याला. चल चल मग, चल बेटा. आता माझी तयारी बाकी आहे अजून, तर मी आता तयारी वगैरे करते. माझी पण तयारी आता झालेली आहे. तर पिल्लू बघा कशी मस्त्या करते आजीसोबत. आता तिला पण वाटतंय केव्हा शिक निघतो घरून, केव्हा शिक नाही. हो ना पिल्लू? तिला पण खूप आवडतं बाहेर जायला. तर आता सगळं आवरलेलं आहे. बोल बेटा बोल. बोल.
आपला देवबाप्पाला जायचं.
जय जय बाप्पा करायचं आहे ना?
जय जय बाप्पा करायचा.
चला आता आपण घरचा जय जय बाप्पा करून मग बाहेर जाऊ. चला. चल जय जय बाप्पा करायला.
चला पिल्लू. हे पिल्लू.
चला आता दर्शन वगैरे घेऊ.
देवबाप्पा करू, देवबाप्पा.
हा ना पिल्लू, जय जय करते तू, जय जय बाप्पा करते, जय जय बाप्पा करते तू. करा जय जय करा.
जय जय बाप्पा करू आपण पिल्लू. जय जय बाप्पा, जय जय बाप्पा करू आपण. हां, असं जय जय बाप्पा करू. है ना पिल्लू? जय जय बाप्पा, जय जय बाप्पा म्हण बाई, म्हण जय जय बाप्पा. हे पिल्लू म्हण बाई, जय जय बाप्पा.
देवाचं नाव वगैरे घेतलं की तिला खूप आवडतं.
बोल बेटा पिल्लू. ए शिव, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
आला बोल. देवबाप्पा जायचं आम्हाला, देवबाप्पा जायचं.
केंद्रात जायचं आपल्याला, केंद्रात जायचं. चल चल आता. तर पिल्लूचं आणि आईचं दर्शन झालेलं आहे, आता मी दर्शन घेते. तर घरातून निघताना एकदा देवाचं दर्शन घेतलंच पाहिजे.
हा.
श्री स्वामी समर्थ. तर आजी शिवांशी निघले खाली जायला. दोघीच चालल्या का तुम्ही पिल्लू?
हा, आम्ही दोघी चालू आणि मम्मी म्हण चल म्हण तू देवबाप्पा करायला चाल म्हणा.
मला पण येऊ द्या जय बाप्पा करायला. तुम्ही दोघी दोघीच एकट्या एकट्या चालल्या, मला घरी सोडून एकट्या एकट्या. असं असतं का पिल्लू कुठं? थांबा मी पण येते, घर लावती.
आमच्यासोबत चला म्हणा तुम्ही. मम्मी चल आमच्यासोबत.
चला तर आता आजीने घेतलेलं आहे शिवला. तर आम्ही चाललो आता केंद्रामध्ये. तर व्हिडिओ स्किप करू नका. तर आता आम्ही बाजूच्या ताईंना त्यांना सोबत घेतलेलं आहे, त्या परत आमच्यासोबत केंद्रात येत आहे. हो ना शिव? तर शिव पण बघते की आपण कुठे चाललो आहे. रस्ता तर अनोळखी दिसतोय. तिचा हा रस्ता पण आता हळूहळू पाठ होईल, कारण आता इथून पुढे ती माझ्यासोबतच आरतीला येत जाईल. तर आम्ही आलो आहे आता केंद्रामध्ये. माझं दर्शन झालं आहे आणि आता आई आणि शिव दर्शन घेत आहे. तर आत्ताच आरती वगैरे झालेली आहे. शिव बघा किती छान खेळतीये. तर एका दादाला खूप छान अनुभव आला होता, तोच त्यांनी आज सगळ्या सेवेकऱ्यांना सांगितला.
मन असं बेचैन आहे, कारण आजचीच ती तारीख आहे, बरोबर एक महिन्यापूर्वीची. आज 4 तारीख आहे, मागच्या महिन्याची 4 तारीख होती. खूप छान आनंद. ट्रॅक्टर घ्यायचं होतं आजच्याच दिवशी. माझा भाऊ आमची बऱ्याचदा म्हणतो की किरकिर भोवते माणसाला. मी सर्वांना खरंच हात जोडीन, कृपा करून किरकिर करू नका घरात.
खूप छान असा अनुभव सांगितला त्यांनी. चला तर आता आम्ही चाललो आहे घरी.
नाचूंगी गीता बघत वाचूंगी, नाचूंगी मैं नाचूंगी गीता बघत वाचूंगी नाचूंगी.
पिल्लू, ए शिव, झाली आता आरती. तर आता आम्ही आरती करून घरी चाललो. तर आता वाजले आहे 2:30. शिवला काही तिथून निघा वाटत नव्हतं. परत आता 6च्या आरतीला परत केंद्रात जाऊ. तोपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा, स्किप करू नका. तर आम्ही आलोय आता घरी आणि शिवांशी बघा किती झोक्यात रिलॅक्स खेळतीये, तिची खुशी बघा. आता वाजले 6 आणि शिवांशी आत्ताच झोपलेली आहे.
हा.
तुम्हाला दाखवते, चला.
शिवांशी मस्त झोपलेली आता, केव्हाची मस्त करत होती, मस्त झोपली आता. आजी ते पोत होत आहे. किती झाली आजी?
आता अर्धी झाली, अर्धी राहिली अजून.
हो का? हो, इकडे आई चहा ठेवताय.
आता आईला कॉफी करते.
आई याच्यात काय करताय अलीकडच्या पातेल्यामध्ये?
कॉफी आईची.
आईला कॉफी करताय.
हा.
आपल्याला चहा ठेवली तुम्ही?
चहा ठेवली.
हा का?
कॉफी कुठे ठेवली तू?
ती कॉफीची पुडी ठेवलेली आहे. तर मग आज आपल्याला रात्रीच्याला काय बनवायचं आहे स्वयंपाक?
वरण करा, हिरव्या मिरची ठेचा करा, पोळ्या टाका,
भात वगैरे.
भात तुम्हाला खायला सध्या करा, नाही तर मग बघा आता थंडी असेल.
हां, थंडीत भात खाल्ल्यावर हातपाय दुखता.
पाय दुखते, कमी खा थंडीचा भात.
तर बघा आता आईने कॉफी केलेली आहे. पहिले काय टाकलं आई?
दूध टाकलं.
पलीकडचा गॅस.
दूध टाकलं.
इकडे चहा उकळती आहे. थोडीशी साखर टाकली. तर बघा कॉफी पण उकळती आणि चहा पण उकळतोय. तर या सगळेजण चहा घ्यायला. तर चहा आणि कॉफी रेडी आहे. आई, आजी धरा तुमची कॉफी. स्पेशल आईने बनवली तुमच्यासाठी. घ्या आई चहा.
छान झाली.
पिऊन सांगा कशी बनली.
सांग पिऊन कशी झाली. मला बैल बनवता येत नाही ती, मी पहिल्यांदा बनली, सूनबाई बनती माहिती.
छान झाली, छान झाली.
आज पहिली बार आईनी कॉफी बनवली.
छान झाली.
पिल्लूला झोपू घालत होते त्याच्यामुळे आईने चहा ठेवली. तर चालेल, या चहा घ्यायला. तर तुम्ही बघू शकता माझं वरण पण झालेलं आहे, पोळ्या झाल्या आणि ठेचा पण केला वरणासोबत तोंडाला. आजी म्हणे आपल्याला थोडंसं वांग कर म्हणे कच्च्या तिखटातलं. तर बघा मस्त असं वांग केलेलं आहे मी कच्च्या तिखटातलं. तर असा होता आमचा आजचा दिवस. सर्वांना श्री स्वामी समर्थ.